एबीएन युनीट पाल्स ब्रेव्हरेज इंडिया वाळूज औद्योगिक वसाहतीमध्ये कंपनीच्या कामगारांवर उपासमारीची वेळ आली आहे. आम्हाला काम द्या, काम आहे, परंतु कंपनीचा निष्काळजीपणा माथाडी कामगारांना त्रासदायक ठरला आहे. मागणी मान्य झाली नाही तर तीव्र आंदोलन करणार असल्याचं कामगारांनी सांगितलं आहे.
काही दिवसांपूर्वी एबीएन युनीट पाल्स ब्रेव्हरेज इंडिया वाळूज औद्योगिक वसाहतीतील कंपनीचे स्थलांतर झाले आणि कामगार बेरोजगार झाले. करोडी गावालगत कंपनीचे गोडाऊन सुरू झाले. गेल्या 20 ते 22 वर्षापासून काम करणारे कामगार काम बंद झाल्याने रस्त्यावर आले आहे. एमसीएनच्या प्रतिनिधीने कंपनीचे व्यवस्थापक ईशान ओव्हळे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी प्रतिसाद दिला नाही. कामगार आणि त्यांच्यावर निर्भर शेकडो घरे उजाड होण्याच्या मार्गावर आली आहेत. लेकरांची शाळेची फी थकली, मुलामुलींचे लग्न करायचे आहे, परंतु पैसा आणि हाताला काम नसल्याने बेरोजगारी आणि उपासमार कंपनीच्या हलगर्जीपणामुळे माथाडी कामगारांना सहन करावी लागते.
इथे आंदोलन करतायत, नेमकं काय समस्या आहे?
आमची समस्या हीच आहे की आमचं काम जे आम्ही तिथं करत होतो ते काम इथं स्थलांतरित झालेलं आहे. ते पाल्स ब्रेवरेज इंडिया लिमिटेड त्या कंपनीमधनं इथं काम स्थलांतर झालेलं. आम्हाला ते काम मिळावं यासाठी आम्ही जवळजवळ एक वर्षापासून प्रयत्न करत आहोत, पण ते आम्हाला चाल ढकलीचे उत्तर देतात, आज देऊ उद्या देऊ. परत आता इथं आल्याच्या नंतर मी दोन वेळेस मॅनेजर लोक येऊन गेले, त्यांनी सांगितलं तुम्हाला आणखी 10 दिवस आम्हाला पाहिजे, आम्ही विचार करू मग तुम्हाला काम देऊ. आम्ही सरळ त्यांना सांगितलं आम्हाला काम दिल्याशिवाय आम्ही इथनं हलत नाही.
किती दिवसापासून काम नाही आहे तुम्हाला?
आम्हाला काम जवळजवळ 2 वर्षापासून नाही, पण आम्ही 1 वर्षापासून मागणी करतोय.
आता कोणकोणत्या अडचणी आहेत?
आता समोर काय आहे, कंपनीवाले म्हणतात आम्ही आमचे मॅनेजर नाही, आम्ही नंतर ते आल्यावर विचार करून सांगतो. दोन वेळेस दोन मॅनेजर येऊन गेले, त्यांना काही आम्ही सरळ सांगितलं आम्हाला काम पाहिजे.
आता जर मागणी मान्य नाही झाली तर काय करा?
नाही मागणी झाली तर आम्ही आमरण उपोषण करणार.
हमारे अड़चन ये है कि हम ABNBO पाल्स प्लॉट नंबर L5 MIDC, वहाँ का काम पूरा स्थलांतर गोडाउन पे हो रहा और वो काम होने की वजह से हमारे बाल बच्चे सब रास्ते पे आ गए. दवा खाने को पैसा नहीं है, शादी करने के बच्चों के सब वो अड़थड़े आ गए. और इसके वजह से बहुत सारे हमने 2 साल से कोशिश की, उसके बाद में पत्र व्यवहार एक साल भर से कर रहे, पर माथाड़ी बोर्ड ने अब लास्ट में हमको एक पत्र दिया है कि तुम वहाँ काम को जाओ. पर यहाँ का जो गोडाउन का जो HR manager है वो बोला कि अभी तुम रुको, 8 दिन हमको चांस दो. हम ईशान होए, वो बड़े हमारे प्लांट के बाहर गए हुए हैं, आने के बाद 8 दिन जो वो पर उनको ऐसा कुछ नहीं, उनको कुछ दूसरा कुछ करना है हमारे लिए, इसलिए वो टाइम मांग रहे.
क्या है?
उनको क्या है, हम जो काम मांग रहे हैं अनलोडिंग का, जो बॉटल खाली होता था कंपनी के अंदर, वही काम यहाँ पे हम वो मांग रहे हैं, वो देने वो आज आज कल कल करके हमको ढकला ढकली कर रहे हैं.
नमस्कार, माझं नाव सोमनाथ कल्याण सुखासे. मी एबीएन पाल्स या कंपनीत काम करत आहे 10 वर्षापासून. तरी पण मला 2 वर्षापासून काही रोजगार नाही आहे. मी बिनरोजगार झालेलो आहे. मला खाण्यासाठी सुद्धा पैसे नाही राहिलेले आहे. घरात, दवाखान्यात, माझं पूर्ण घर कुटुंब माझ्यावर उपजीविका भागवतं. त्याच्यामुळे 2 वर्षापासून मला खाण्यापिण्यास खूप हे झालेलं आहे. इथं गोडाऊनला गाड्या स्थलांतर झाल्यामुळे आम्हाला काहीच करता येत नाही.
आता मागणी मान्य नाही झाली तर पुढे काय?
मागणी मान्य नाही झाली तर मग आम्ही तर रस्त्यावर आलेलोच आहे ऑलरेडी. आता काय करायचं डिसिजन आम्ही नंतर बघूच.